अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज होळी आहे आणि सायंकाळच्या वेळेस आपल्याला होळीचं पूजन करायचं आहे. जे काही उपाय सांगितलेले आहेत ते सर्व उपाय महिलांनी करायचे आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा आहेत त्या सेवा पण आपल्याला करायच्या आहेत. तर आज तेरा मार्च आहे, तर आज सत्यनारायणाची पूजासुद्धा आजच आहे, कारण आज पौर्णिमा लागलेली आहे. कारण आपण पौर्णिमेची पूजा जी आहे ती प्रदोष काळामध्ये करत असतो. प्रदोष काळ म्हणजे काय की सूर्य मावळण्याच्या अगोदर दीड तास आणि नंतर दीड तास, त्याला प्रदोष काळ म्हणतात. आणि त्याच वेळेस आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची असते, कारण ती वेळ लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यासाठी आपण सायंकाळच्या वेळेसच सत्यनारायणाची पूजा करत असतो. होळीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सेवा हे लाखोपटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं, कारण पृथ्वीतलावर जो काही देवतांचा जो प्रभाव आहे तो जास्त पटीनं असतो. त्यासाठी आपण जे काही उपाय सेवा करत असतो ते आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरत असतात. त्यासाठी जे काय होईल उपाय सगळे उपाय सांगितलेले सगळे करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की होलिकेची पूजा झाल्यावर बघा, पूर्ण होलिकेची पूजा झाल्यावर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला संध्याकाळची सेवा वगैरे सगळं झाल्यावर आपण जी काही होळी करणार आहोत तर ती होळी आपण गवऱ्या आणि किंवा लाकडाची आपण करणार आहोत. तर सहसा गवऱ्याचीच होळी आपण करत असतो. तर ती गवऱ्याची जी काही रक्षा, होळीची जी काही रक्षा आहे किंवा जो काही राख आहे ती आपल्याला तिचा उपयोग करायचा आहे. तर रक्षाचा उपयोग कसा करायचा बघा, होलिकेचं पूजन आपण करणार आहोत तर अर्थात दुसऱ्या दिवशी आपण ते होलिकेची जे काही पूजा केली असते ती आवरत असतो. पण ती जी राख आहे किंवा जी ती रक्षा आहे होलिकेची ती अत्यंत प्रभावी आहे आणि तिचा उपयोग अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी करायचा आहे. बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल. तर बघा काय करायचं आपल्याला, आपण जेव्हा ती रक्षा घेऊ तर सहसा लाकडाची गवऱ्याची असेल तर ती रक्षा तुम्ही घ्या, किंवा उगाच असा पाला पाचोळा असं बरेच जर टाकतात ना तर तशी एकदम घेऊ नका, कारण आपल्याला राख पण ती ओळखायला येते की गवऱ्याची कोणती आहे, लाकडाची कोणती आहे. तर अशी रक्षा घ्यायची तुम्हाला की लाकडाची गवऱ्याची मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आपण त्याचा उपयोग कसा करायचा तर बघा, जेव्हा आपण ती रक्षा घेऊ सर्वप्रथम आंघोळीच्या अगोदर आपण ती रक्षा घ्यायची. तुम्हाला जर तुम्ही घरी जर होळी केलेली असेल तर तुम्ही दारासमोरून घ्या, घरी नसेल बाहेर कुठे असेल तर तुम्ही आंघोळीच्या आधीच जाऊन ती घेऊन या. चांगली भरपूर आणायची, जेणेकरून तिचा जो उपयोग आहे तो मी तुम्हाला सांगणारच आहे की कशा प्रकारे आपल्याला बारा महिने त्याचा उपयोग करता येतो. त्याच्यामुळे भरपूर आणायची. आणल्यावर आता आंघोळ तुम्ही केलेली नाही आहे, घरातल्या कोणीही केलेलं नाही आहे, तर काय करायचं, आंघोळ करते वेळेस थोडंसं मगभर पाणी घ्यायचं किंवा आपण आता पौर्णिमा आहे, पंचगव्य आपण अंगाला लावत असतो, तर पंचगव्याच्या त्याच्यामध्ये पण आपण ते मिक्स करून ती पूर्ण आपल्या अंगाला ती लावायची आहे. गायत्रीचा मंत्र म्हणायचा किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षाय म्हणायचं, पूर्ण अंगाला लावायची आहे. बघा, राखेचा उपयोग आपण अशा प्रकारे जर केला तर आपल्या अंगामधले जे काही किटाणू आहेत, जंतू आहेत ते पण निघून जातातच. कारण आता गरमी आहे, घाम खूप अंगाला येतो, त्याच्यामुळे आपल्याला जे काही आपल्या अंगावरले जे काही अँटीबॅक्टेरिया ते सगळे निघून जातातच. पण राख ही काय असतं की जास्त करून याची गवऱ्याची राख ही थंड असते, त्याच्यामुळे आपल्या उष्णतेलासुद्धा थंडावा मिळतो, आपलं अंगसुद्धा थंड, शरीरसुद्धा थंड राहतं याने. त्याच्यामुळं राख लावल्यावर आपण पूर्ण अंगाला ती लावायची आहे आणि नंतर आंघोळ करायची आहे. तर हा उपयोग तुम्हाला सकाळीच करायचा आहे, जेव्हा तुम्ही रक्षा घरात आणता आंघोळीच्या आधी सगळ्या मुलं बाळं सगळ्यांनी मोठे सगळ्यांनी ह्या रक्षा आणि आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर ती राख आहे ती जी काही उरलेली आहे ती एखाद्या कपड्यामध्ये ती बांधून ठेवा. तर तुम्ही घरामध्ये कुठेही ती टांगून ठेवा, जेणेकरून तुमचा वेटाळ चंडाच्या वेळेस हात पण ते तो लागला नाही पाहिजे त्या रक्षेला. तर तो एक एखाद्या कोणत्याही कपड्यात बांधून ठेवा, फक्त काळा कपडा सोडून त्या कपड्यात ती मस्त पोटली त्याची करायची, बांधून ठेवायची किंवा कॅरीबॅगमध्ये टाकायची ती पोटली आणि ती कुठेही आपल्या घरामध्ये भिंतीला वरती अडकून द्यायची, जेणेकरून मुलांनी पण ती घ्या घेतली नाही पाहिजे. मुलं बरेच वेळेस असं करतात की काही म्हणून बघायला घेतात आणि मग ती सोडून बघतात, तर मुलांच्या हात नाही पुरला पाहिजे अशी ती वरती ठेवायची आणि आपण पण तीन तीन वेळेस तिथे गेलो नाही पाहिजे. तर ती पोटली व्यवस्थित ठेवायची. नंतर त्या पोटलीचा उपयोग कसा करायचा, तर आता बघा, एखादा व्यक्ती घरामध्ये आला आणि तो कारण एखाद म्हणजे व्यक्तीची नजर कशी असते की लगेच त्याची नजर आपल्याला लागत असते, आपल्या घराला लागत असते, त्याचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळाच असतो. मग तो घरातून व्यक्ती बाहेर गेला की आपल्या घरामध्ये किरकिर, वादविवाद किंवा घरामध्ये अशांतता अशी पसरून जाते, निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात पसरून जात असते. तर असं तुम्हाला एखादा व्यक्ती घरात तुमच्या आला आणि तुम्हाला जर असं जाणवलं की लगेच काय करायची, ती रक्षा घ्यायची, थोडीशी पाण्यात टाकायची, त्याने सगळी फरशी आपली जी काय आहे घर पुसून घ्यायचं. नाहीतर असं नाही जमलं तर तुम्ही घरामध्ये अशी चारी बाजूनं तुमच्या ती टाकू शकता. हे दोन्ही उपयोग तुम्ही जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर घरामध्ये जर सतत कोणी आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीच्यासुद्धा असंच अंगाला लावून त्या व्यक्तीला आंघोळ घाला, किंवा उष्णता ज्या व्यक्तींना उष्णता भरपूर प्रमाणात आहे त्या व्यक्तीने सुद्धा काही दिवस अशी अंगाला रक्षा लावून आंघोळ जर केली तर त्या व्यक्तीची उष्णता पण कमी होण्यास मदत होत असते. आणि आपण ही रक्षा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी ठेवायची, म्हणजे बारा महिने पुढची होळी येईपर्यंत ही रक्षा आपल्या घरामध्ये राहिली पाहिजे. ती थोडी थोडी करून तिला यूज करायचं आहे तुम्ही. तर मासिक धर्म वगैरे असेल महिलांना तर त्यांनी ही रक्षा समजा तिचा यूज नाही करायचा सहसा, घरातल्या सगळ्या व्यक्तींना करू द्यायचा. जेव्हा आपले प्रॉब्लेम क्लिअर होतील तेव्हा आपण तिचा उपयोग करू शकतो. कारण ही रक्षा आपल्या घरामध्ये आपल्या घराचं संरक्षण करते, आपल्या घरातल्या व्यक्तींचं पण ती संरक्षण करत असते. त्याच्यामुळं ही रक्षा घरामध्ये कायमस्वरूपी ठेवायची. त्याच्यानंतर बघा, होळीचा जो काळ असतो तो लक्ष्मी प्राप्तीचा काळ असतो. लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो पृथ्वी तलावर, त्याच्यामुळे आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा उपाय करत असतो. तर तुम्हाला आर्थिक काही चणचण असेल, आर्थिक परिस्थिती बिकट असेल, पैसा घरात टिकत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, ती रक्षा थोडीशी घ्यायची, थोडीशी लाल पोटलीमध्ये ती बांधायची आणि तुमच्या तिजोरीमध्ये, जिथे तिजोरी आहे, जिथे तुम्ही पैसा अडका ठेवता तिथे ती पोटली ठेवून द्यायची. त्या पोटलीवर एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं. ती पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ती ठेवायची किंवा गल्ला असेल, काही व्यवसाय असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये याने पैसा आकर्षित होतो, पैशाला पैसा जोडून राहतो, विनाकारण होणारा पैसा पण खर्च होत नाही आणि लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यास मदत होते. तिजोरीमध्ये कधीही पैसा टिकून राहील, तिजोरी कधीही खाली होणार नाही. त्याच्यामुळे हा पण उपयोग तुम्ही होळीची जी रक्षा आहे तिचा करू शकता अशा प्रकारे. तर बघा, सगळ्यांनी करायचे आहे, कारण सगळे जे काही उपाय आहेत ना ते उपाय तोडगे आपण करतो आपल्या घरासाठी, घरातल्या व्यक्तींसाठी करत असतो. कष्ट हे करावेच लागत असतात, पण कष्टाबरोबर असे उपाय आणि सेवाबरोबर सेवा आपल्यासोबत जर असेल तर आपल्या कष्टाचं आपल्याला फळ मिळत असतं, येणाऱ्या संकटापासून आपण वाचत असतो. त्यासाठी हे रक्षाचा उपाय किंवा ह्या जो होळीचे जी काही राख आहे तिचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करू शकता. अगदी साधा आहे, सोपा आहे, जास्त काही करायची गरज नाही आहे. नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.